ताज्या बातम्यांसाठी महान कार्येला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा पोशिंदा राजाच्या दरबारात बळीराजाचा सन्मान रायगडच्या राज्याभिषेक सोहळ्यात मिरज तालुक्यातील बळीराजाच्या हस्ते जलाभिषेक नुकताच रायगडमध्ये स्वराजाचे धाकले धनी शंभू राजांचा राज्याभिषेक सोहळा पार पडला या राज्याभिषेकासाठी मिरज तालुक्यातील कवठेपिरान गावातील बळीराजा युवा उद्योजक युवराज देसाई यांच्या हस्ते जलाभिषेक करण्यात आला या राज्याभिषेकासाठी हजारो शिवप्रेमी शंभूप्रेमी संख्येने उपस्थित होते राज्याभिषेक सोहळ्यासाठी पाच हजार पेक्षा जास्त पथक नंग्या तलवारी झेंडे घेऊन शंभू प्रेमी सामील झाले होते सोहळ्यातील जला मिरज तालुक्यातील बळीराजा युवा उद्योजक युवराज देसाई यांची निवड सोहळा समितीच्या वतीनं करण्यात आली होती युवराज देसाई सांगली जिल्हा मिरज तालुक्यातील कवटेपिरान गावचे प्रगतशील शेतकरी युवा उद्योजक आहेत त्यांच्या हस्ते जलाभिषेक केल्याने सांगली जिल्ह्याची मान उंचावली आहे सोळा जानेवारी दोन हजार चोवीस आज राजधानी किल्ले रायगड येथे श्री शंभू छत्रपती यांचा राज्याभिषेक सोहळा आज या ठिकाणी संपन्न झाला आज माझ्यासारख्या एक युवा कृषी उद्योजकाला या राज्याभिषेका सोहळ्यामध्ये जलाभिषेक करण्याचा सन्मान या ठिकाणी सोहळा समिती आणि समस्त शिवशंभू पाईक यांनी मला दिला त्याबद्दल मी समितीचं व समस्त शिवशंभू पाईकांचं मी खूप खूप आभारी आहे महानकरी निपसटी प्रशांत बनसोडे खटाओ